हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, TV बुलंदसेनेचे संपादक व तापी खोऱ्याचं पाणी मराठवाड्याला भेटावं यासाठी सातत्याने मी माझी मागणी आहे. आपण सध्या देवगाव फाटा रेणुकागड सोमठाणा मंदिर चौकासमोर आता दुधना फाटा देवगाव फाटा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणीच जालना संभाजीनगरहून जे पैठणचं पाणी येतं त्याची पाईपलाईन आहे. आपण ती पाईपलाईनसुद्धा या ठिकाणी TV बुलंदसेनेच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. आणि या ठिकाणी आता हा मेन महत्त्वाचा रस्ता आहे, भोकरदन ते हसनाबाद पुढे सिल्लोडला जाणारा रस्ता आहे. आता हा डांबरीकरणसुद्धा झालेला आहे. आता यासोबत तुम्हाला हे मी महत्त्वाचं दाखवणार आहे की हे जे सोमठाणा धरण आहे या धरणापासूनच इथं जे देवगाव असेल, कस्तुरवाडी असेल, देवगाव असेल किंवा वाकुळणी असेल, भायगाव असेल, रोशनगाव असेल, तर खाली ढोसकाळ असेल, सोमठाणा असेल, माझा बोलू नका, सोमठाणा असेल, इतर गावांनासुद्धा पाणी वितरण होण्याचं काम सोमठाणा धरणातून होतं आहे. आपण या ठिकाणी हे जो पाट आहे या पाटाचं जे कालवीकरण झालेलं आहे या ठिकाणी पाटबंधारे विभागाचं दुर्लक्ष झालेलं आहे. आता उद्या कलेक्टर बदनापूर तालुक्यात वरुड या ठिकाणी येणार आहेत वनीकरणच्या निमित्त झाडं लावण्यासाठी. आता त्या गावचे सरपंच सन्माननीय राधाकृष्ण शिंदे यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की आदरणीय संतोषजी कोल्हे पाटील यांनी हा तापी खोऱ्याचा प्रस्ताव मांडलेला आहे आणि याच्याकरता शासनाने याला योजना निधी द्यावा आणि जायकवाडी धरणाचं पाणी थेट सोमठाणा धरणात पाणी वितरण करण्यात यावं. अर्थात त्याच्याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि 76 कोटी काही त्यांनी त्याला तरतूद केलेली आहे, पण ते खूप अपूर्णीय आहे. त्याच्यामुळं विशेष करून हे जे सोमठाणा कडे जाणारं जे पाट आहे, सोमठाणा वितरित झालेला पाट आहे, खाली देवगाव, ढोपटेसर, ढोसकाळ आदी गावातून जातो, पुढे कुसळीला जातो. आता त्या गावातले जयप्रकाश चव्हाण ते सुद्धा आमच्यासोबतच आहेत. ते सुद्धा म्हणतात की कोण संतोषजी तुम्ही लढाई करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. अर्थात 72 गावातले सगळे सरपंच, पोलीस पाटील, उपसरपंच, विविध पक्षातले पदाधिकारीसुद्धा या विषयावर आहे आक्रमक पणे भूमिका घेऊ शकतात. आणि ह्या भागातली जमीन ही सुपीक आहे आणि ह्या जमिनीला पण पाणी नसल्यामुळे प्रचंड त्रास या ठिकाणी होतो आहे. त्याच्यामुळं ही जी पैठणून जी पाईपलाईन केलेली आहे या पाईपलाईनीचं जर पाणी जर सोमठाणामध्ये सोडलं किंवा इथून पाणी जर अटॅच केलं तर हे ऑलरेडी धरणसुद्धा भरू शकतं. धरणातून पाणी थेट 72 गावाच्या लोकांना भेटू शकतात. आणि विशेष करून पाटबंधारे विभागाचं अशा प्रकारचं दुर्लक्ष झालेलं आहे या पाटाचं. म्हणजे शासनाचा पगार घ्यायचा आहे, फुकट पगार घ्यायचा. आता मी तर असं म्हणेल पगार घ्यायचा पण काम नाही करायचं, दुर्लक्ष करायचं. इथं पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्यांना राहण्याची व्यवस्था नाही, नियोजन नाही.
माझ्यासोबत आता एक देवगावचे ग्रस्त आहे. तुमचं काय नाव आहे?
रामकिसन दळे.
मला तुम्ही सांगा, हे पहिले या पाटबंधारे विभागाचे जे सोमठाणाचं धरण होतं तिथून पहिले देवगाव पाणी जात होतं, बरोबर?
हा,
आता का पाणी बंद आहे, काय कारण आहे?
पाणी आता ते कमी असल्यामुळे तळ्यामध्ये आता बंद पडलं.
बरं, आता मला तुम्ही सांगा, सोमठाणा धरणाला जर पैठणचं पाणी जर जोडलं तर इथले 72 गावाला न्याय भेटणार नाही का?
हा, 4-5 गावाला न्याय मिळणार नाही.
ज्या 4-5 गाव असेल 72 गावाचा पाणी प्रश्न सुटेल ना?
नाही का?
सुटेल का नाही सुटेल?
सुटतो,
आता तुम्हाला उन्हाळ्या भरणी होतो ते याच्यावर, मग आज नसल्या मग अडचणी येत का नाही येतात?
होतं, अडचण येणारच नाही पाणी नसल्यामुळे.
आता मग आता तुम्ही याच्यावर मुख्यमंत्री लक्ष घालायला नाही पाहिजे का? लक्ष घालायला नाही पाहिजे का?
घालायलाच पाहिजे,
पालकमंत्री लक्ष द्यायला नाही पाहिजे का?
द्यायलाच पाहिजे.
तर मग अशा प्रकारचे लोक मागणी करतायत. मला पालकमंत्री पंकजा मुंडे यांना विनंती करायची, पंकजा मुंडेची आपण देवगाव बदनापूर सहित सोमठाणा धरणाचा आढावा घ्यावा. अर्जुन खोतकर जे जालन्याचे आमदार आहेत, बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांनी सुद्धा लक्ष घालावं, अशा प्रकारची मागणी करतात. काय ना तुमचं?
रामकिसन दळे, देवगाव.
अच्छा अच्छा, बरं बरं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्हीवरून लाईक करा, नाही तर देवगाव कुसळीचे जे 72 गाव आहे संघर्ष समिती सर्वपक्षीय पदाधिकारी त्यावर आक्रमक भूमिका घेतील, पण तशी भूमिका घेण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, एवढीच विनंती. 5 जून 2025 उद्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. राज्याभिषेक दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.